अरुणचंद्र गुहा पश्चिम बंगालमधून संविधान सभेमध्ये आलेले हे महत्त्वाचे सदस्य होते. अरुणचंद्र गुहा आपल्या भाषणामध्ये काय म्हणतात हे संविधान समजून घेणाऱ्यांनी, त्या काळातलं या देशातलं राजकारण आणि बाबासाहेबांची भूमिका हे ज्यांना समजून घ्यायचं आहे त्यांनी हे अरुणचंद्र गुहा यांचं भाषण आवर्जून वाचलं पाहिजे किंवा त्यातला हा मी काही अंश वाचून दाखवतो, तो आपण समजून घ्या. अरुणचंद्र गुहा म्हणतात, मला भीती वाटते की मसुदा समिती घटना समितीने ठेवलेल्या मुख्य सिद्धांताच्याही पुढे गेली आहे. आपल्या पुढे ठेवलेल्या संपूर्ण घटनेच्या मसुद्यात काँग्रेसचा दृष्टिकोन व महात्मा गांधीचा सामाजिक व राजकीय दृष्टिकोन दिसत नाही. डॉक्टर आंबेडकरांच्या प्रदीर्घ भाषणात कुठेही गांधीजी व काँग्रेसचा उल्लेख नाही. घटनेत काँग्रेस व काँग्रेसच्या तत्वाचा अभाव आहे म्हणून आश्चर्य वाटत नाही. डॉक्टर आंबेडकर हे विद्वान प्राध्यापक असून त्यांची विद्वत्ता व कर्तृत्व मला मान्य आहे. घटनेचा मसुदा ही त्यांची स्वतःची निर्मिती आहे. अरे, जे बांडगुळं घटनेचा मसुदा आधी कुणी लिहिला होता, त्यांनी इतके कलम लिहिले सांगतात ना बाबासाहेबांच्या आधी, बाबासाहेबांनी त्यातलं काहीही घेतलं नाही. बाबासाहेबांनी ते सगळं नव्याने मांडणी केली आणि त्यामध्ये या देशातल्या बहुजनांना, स्त्रियांना हक्क अधिकार दिले. जे आधी ज्याने तयार केलं होतं BN राव यांनी, त्यांनी त्यामध्ये या देशातल्या बहुजनांचा SC, ST, OBC ही कोणतीच वर्गवारी नाही किंवा महिलांना हक्क अधिकार हे काहीच नव्हतं, परंतु बाबासाहेबांनी ते नवा मसुदा निर्माण करून त्यामध्ये मांडलं. तेच इथं तुम्हाला अरुणचंद्र गुहा यांच्या भाषणात दिसतं. ते म्हणतात, डॉक्टर आंबेडकर हे प्राध्यापक, विद्वान प्राध्यापक असून त्यांची विद्वत्ता व कर्तृत्व मला मान्य आहे. घटनेचा मसुदा ही त्यांची स्वतःची निर्मिती आहे. त्यांच्या प्रास्ताविकात तत्वज्ञानविषयक डिबेट आहे. त्यांनी नवीन शब्दप्रयोग केला आहे. मला वाटते जगात निरंकुश असा हक्क नाही. प्रत्येक हक्कामागे कर्तव्य असते, कर्तव्याशिवाय हक्क नसतो. बांधवांनो, संविधान जसं इथल्या प्रत्येकाला हक्क देतं त्याबरोबर कर्तव्यही देतं. त्या कर्तव्यांची आपल्याला आज संविधान दिनी जाणीव असली पाहिजे. अशी महान घटना निर्माण करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शतशः प्रणाम. आणि भारतीय संविधान जपूया, ते बळकट करूया. जय भीम, जय भारत, जय संविधान.